प्राथमिक पदवीधर शिक्षक संघाचे एक दिवसीय धरणे आंदोलन. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राथमिक शिक्षक संघाचे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. शिक्षकांच्या प्रमुख मागण्या की मागील 10 वर्षांपासून राज्यातील विषय शिक्षकांना प्राथमिक पदवीधर वेतन श्रेणी लागू करण्यासाठी निवेदनाद्वारे प्रत्यक्ष भेटून मागणी करण्यात आली आहे. त्यावर सध्या फक्त अभ्यास समितीचा अहवाल मागवून शासन स्तरावर कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे नाईलाजास्तव आमच्या सन्मानाच्या दिवसी आंदोलन करण्याची वेळ शासनाने आमच्यावर आणलेली आहे. करिता दिनांक 5 सप्टेंबर 2024 शिक्षक दिनी जिल्ह्यातील सर्व विषय शिक्षकांचे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. विलास मून, प्रतिनिधी, IB7 news, Wardha.
निर्णयाच्या अनुषंगाने किंवा काही जिल्हा परिषदेने आपल्या स्वतःच्या निर्णयाने या 10 जिल्हा परिषद जर आपण विचार केला तर पुणे, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, लातूर, बीड, जळगाव, नंदुरबार आणि आपल्या विदर्भातील गोंदिया या जिल्ह्यामध्ये सरसकट वेतनश्रेणी दिलेली आहे. आणि आमचंही म्हणणं आहे की जर 10 जिल्ह्यामध्ये सरसकट वेतनश्रेणी दिल्या जात असेल तर या वर्धा जिल्ह्यामध्ये का नाही? आणि ही मिळावी याच मागणीसाठी आम्ही या शिक्षक दिनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहोत.
तर हे होते आंदोलनकर्ते शिक्षक. विलास मून, IB7 news.